आज आपण चर्चा करणार आहोत एका व्हायरल व्हिडिओबद्दल, ज्याने सोशल मीडियावर खळबळ माजवली आहे. एका ओरकाने प्रशिक्षिका Jessica रॅडक्लिफवर हल्ला केला आणि ती गंभीर जखमी झाली, अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. सध्या AIचा जमाना, AIचा वापर करून लोकांना कसं फसवलं जातं त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणून समोर आलेलं आहे. चला तर आपण जाणून घेऊया काय आहे ही बातमी. संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. एक ओरका प्रशिक्षिका Jessica रॅडक्लिफवर हल्ला केला आणि ती गंभीर जखमी झाली असा दावा करणारी व्हिडिओ क्लिप लाखो व्ह्यूज, शेअर्स आणि भावनिक कमेंट्स. पण थांबा, हे सत्य आहे की बनावट कहाणी? चला या गोष्टीचा उलगडा करूया. सोशल मीडियावर विशेषतः टिकटॉक, फेसबुक आणि एक्स वर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. यात दाखवण्यात आलं की मरीन शो मध्ये प्रशिक्षिका Jessica रॅडक्लिफवर ओरकाने हल्ला केला आणि पाणी लाल झालं. प्रेक्षकांच्या किंचाळण्याचा आवाज आणि डरावणं दृश्य यामुळे हा व्हिडिओ खरं वाटतो. पण सत्य काय? Jessica रॅडक्लिफ नावाची कोणतीही प्रशिक्षिका अस्तित्वात नाही. मरीन फॉक्स न्यूज एजन्सी किंवा इतर कोणत्याही विश्वसनीय स्रोतांकडे तिची नोंद नाही. तज्ज्ञांनी तपासलं आणि सांगितलं की हा व्हिडिओ पूर्णपणे AI ने बनवलेला डीप फेक आहे. यामध्ये जुने ओरका शोचे फुटेज, बनावट आवाज आणि कृत्रिम तयार केलेले रक्ताचे इफेक्ट्स आहेत. चेहऱ्याच्या हालचाली आणि अप्राकृतिक लाइटिंग यामुळे AIचा वापर स्पष्टपणे दिसून येत आहे. हा व्हिडिओ इतका पसरला कारण तो आपल्या भावनांना भडकावतो. माणूस आणि प्राणी यांच्यातील नाट्यमय प्रसंग, भीतीदायक दृश्य आणि रक्तरंजित पाणी यामुळे लोक थांबून पाहतात आणि शेअर करतात. हा व्हिडिओ खोटा असला तरी याने 2010 मध्ये सी वर्ल्ड येथे टिलिकम नावाच्या ओरकाने प्रशिक्षिका डाऊनवर केलेल्या हल्ल्याची आठवण करून दिली. अशा खऱ्या घटनांमुळे हा बनावट व्हिडिओ विश्वासार्ह वाटला. टिकटॉक, एक्स, फेसबुक यासारखे प्लॅटफॉर्म अशा भावनिक कंटेंटला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे हा व्हिडिओ लाखोंपर्यंत पोहोचवला जातो. ओरका म्हणजे किलर व्हेल. हे समुद्रातील सर्वात बुद्धिमान आणि सामाजिक प्राणी आहेत. त्यांच्या नावात किलर असलं त्यांच्याबद्दल गैरसमज पसरवले जातात. निसर्गात ओरका मानवावर हल्ला करत नाही. याचा आहार मासे आणि इतर समुद्री प्राण्यांवर अवलंबून आहे. ओरकाकडून मानवावर हल्ला झाल्याची एकही नोंद अस्तित्वात नाही. कैदेत मर्यादित जागा, तणाव आणि अनैसर्गिक वातावरण यामुळे त्यांचा स्वभाव बदलतो. यामुळे काही हल्ल्यांची घटना घडल्यास, जसं की डाऊन ब्राउचर यांचं प्रकरण, पण हे ओरकाच्या स्वभावापेक्षा मानवाच्या चुकीमुळे घडलं. 2013च्या ब्लॅकफिश डॉक्युमेंटरीने ओरकाच्या कैदेतील दयनीय जीवनावर प्रकाश टाकला. हे प्राणी रक्तपिपासू नसून संवेदनशील आणि कुटुंबप्रिय आहेत. Jessica रॅडक्लिफ नावाची व्यक्ती अस्तित्वात नाही. हा ओरका हल्ला पूर्णपणे AI ने बनवलेला डीप फेक आहे. ओरका हे राक्षस नाहीत तर बुद्धिमान आणि संवेदनशील प्राणी आहेत, ज्यांच्यावर कैदेतील तणावामुळे गैरसमज निर्माण झाले. खरा धोका आहे AI डीपफेकचा, ज्या खोट्या बातम्या पसरवतो, सत्य लपवतो. तर पुढच्या वेळी असा व्हिडिओ पाहाल तर थांबा, तपासा, आणि मगच शेअर करा. सत्य जाणून घेणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हा होता NGTV Marathi news चॅनलचा एक विशेष रिपोर्ट. अशा खऱ्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आमच्या सोबत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.